नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा review आपण इथे पाहत आहोत. आता इथे जीवाचा राग गेलेला असतो आणि त्याला आता काहीतरी काम सुरू करायचं असतं आणि त्याच बाबतीत तो नंदिनीशी बोलत असतो. आता जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी तुला एक विचारू का गं? त्यावेळेला नंदिनी म्हणते, हो विचारा ना. त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं मी किती जरी प्रयत्न केले आणि काही जरी केलं तरी माझ्या स्वप्नाची गाडी, माझ्या कामाची गाडी अडकूनच पडले. त्यावेळेला जीवा म्हणतो, ती बाहेर काढण्यासाठी तू मला मदत करशील का? त्यावेळेला नंदिनी पटकन म्हणते, नाही नाही करणार. त्यावेळेला जीवा थोडासा टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर नंदिनी म्हणते, अहो असं काय बोलताय, मी तुम्हाला नुसती मदत करणार नाही तर मी तुम्ही जिंकल्यानंतर टाळ्यासुद्धा वाजवणार आहे. आता मात्र जीवा असं ऐकून खुश होतो, ओके मग ठीक आहे. आता नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, आता सांगा तुम्हाला काय करायचं आहे, कोणतं काम करायचं आहे? आता इथे जीवा म्हणतो, ठीक आहे सांगतो, पण ते सांगता सांगता चहा असं म्हटल्यानंतर नंदिनी हसायला लागते. बरं आणते असं म्हणून नंदिनी चहा आणायला जाते. आता जीवा आणि नंदिनी नंतर इकडे काव्या आणि पार्थचा कॅफेमधील सीन दाखवला आहे. आता इथे पार्थ सिनेमन कॉफी आणि काव्या कोल्ड कॉफी घेऊन ते बसलेले असतात. आता इथे पार्थ काव्याला गमतीने म्हणत असतो, प्या प्या लवकर प्या, तुमची आईस कॉफी गरम होईल. आता इथे काव्या ती कॉफी प्यायला सुरुवात करणारच, इतक्यात पार्थ जोराने म्हणतो, थांबा थांबा. आता असं ओरडल्यानंतर काव्या म्हणते, अहो काय ओरडताय, घाबरले ना. आता इथे पार्थ म्हणतो, सॉरी मी जरा जास्तच एक्सायटेड झालो.
मी.
काव्या म्हणते, आत्ता नाही हो, तुम्ही कायमच एक्सायटेड असता. आता इथे पार्थ म्हणतो, असू दे हो, घ्या हो थोडं ॲडजस्ट करून. त्यावेळेला काव्या म्हणते, हो हो घेते ना ॲडजस्ट करून. आता काव्या म्हणते, आता सांगणार आहात का तुम्ही कशाबद्दल एवढं जोराने ओरडलात? आता इथे पार्थ म्हणतो, मी काय म्हणतो, आज जरा वेगळ्या पद्धतीने आपण कॉफी पिऊया. आता इथे काव्या म्हणते, या कॉफीमध्ये आपण काय वेगळं करणार आहोत, मीठ मोहरी मिरची मसाला टाकून छान मसालेदार कॉफी करून पिणार आहोत का? आता इथे पार्थ म्हणतो, काय काव्या असं कोण कॉफी पितं? त्यावेळेला काव्या म्हणते, मग कशी प्यायची? त्यावेळेला पार्थ म्हणतो, माझी कॉफी तुम्ही प्या आणि तुमची कोल्ड कॉफी मी पितो. आता इथे काव्या थोडी आश्चर्यानं म्हणते, काय ही सिनेमन कॉफी मी प्यायची आहे आणि माझी कोल्ड कॉफी तुम्ही पिणार आहात? आता इथे पार्थ म्हणतो, का नाही, मी याआधी कोल्ड कॉफी कधीच पिलो नाही, पण आवडेल मला प्यायला. आता इथे काव्या म्हणते, पण सिनेमन कॉफी प्यायला मला काहीही इंटरेस्ट नाही, मला ती आवडतच नाही. आता इथे काव्या म्हणते, त्या कॉफीमध्ये दालचिनी असते हो, ती मला आवडत नाही. आता पार्थ म्हणतो, बिर्याणी खाताना कधी वेलची दाताखाली आली आहे का? त्यावेळेला काव्या म्हणते, हो आली आहे. मग ते आवडत नाही का? तर काव्या म्हणते, नाही आवडत. त्यावेळेला पार्थ म्हणतो, तीच वेलची जर चहामध्ये टाकली तर तो चहा आवडतो का? त्यावेळेला काव्या म्हणते, हो तो चहा आवडतो. तर पार्थ आता म्हणतो, दालचिनीचं देखील तसंच आहे हो, ती एरवी दाताखाली आली की आपल्याला आवडत नाही आणि ती चहामध्ये आली की की खूप छान लागते, म्हणूनच ही सिनेमन कॉफी एकदा पिऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता काव्या थोडंसं ऐकून घेते, पण नाही, मला सिनेमन कॉफी प्यायचीच नाही, मला ती आवडत नाही, मी पिणार नाही. आणि तुम्हाला आईस कॉफी प्यायची आहे ना तर दुसरी ऑर्डर करूया आणि ती मागवून प्या ना तुम्ही.
आपण.
त्यावेळेला पार्थ म्हणतो, प्या काय प्या, ती काय मी सुद्धा मागवू शकतो आणि पिऊ शकतो. आता इथे पार्थ काव्याला म्हणतो, काय आहे काव्या, हे युनिव्हर्स आहे ना, आपल्याला रोज एक संदेश देत असतं की रोज काहीतरी नवीन करून बघायला हवं. कदाचित ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत त्यासुद्धा आवडायला लागतील. आता इथे काव्या पार्थचं असं बोलणं ऐकून म्हणते, नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावेळेला पार्थ म्हणतो सिनेमन कॉपीबद्दल. आता पार्थ म्हणतो तुम्हाला कशाबद्दल वाटलं? त्यावेळेला काव्या म्हणते नाही नाही कशाबद्दल नाही. आता इथे काव्या म्हणते ठीक आहे चला ऐकूया आज तुमच्या युनिव्हर्सचं काय म्हणताय तुमचं युनिव्हर्स, घेऊया वेगवेगळे एक्सपिरियन्स. असं म्हणत काव्या आणि पार्थ दोघे एकमेकाची कॉपी घेतात आणि प्यायला सुरू करतात. आता दबकत दबकत काव्या कॉफी पेत असते. पार्थ म्हणत असतो हो हो प्या. आता दोघंही त्या कॉपींपैकी एक एक घोट पेतात, पण दोघांनाही सुरुवातीला ती आवडलेली नसते. आता पार्थला मात्र ती कॉफी आवडते असे हाताने दाखवतो. आता कॉफी पित असताना झाल्यानंतर पार्थ म्हणतो चला आता मी निघतो, यानंतर तुमचं काय प्लॅनिंग आहे?
आहे.
आता काव्या चुकून त्या घड्याळाविषयी बोलणार इतक्यातच म्हणते नाही इथून पुढे माझं एक काम आहे ते मी करणार आहे, म्हणजे मी इथेच बसून थोडासा सराव करणार आहे अभ्यासाचा. आता काव्या पार्थशी बोलताना चुकून तुमचं असं काहीतरी बोलते. त्यावेळेला पार्थ म्हणतो तुमचं म्हणजे काय, काय करणार आहात तुम्ही? काय नाही हो, तुमच्या बडबडीपासून थोडीशी सुटका. आणि पुस्तक बाहेर काढते आणि म्हणते इथेच बसून थोडा वेळ मी अभ्यास करणार आहे. आता इथे काव्या पुस्तक बाहेर काढलेलं असतं आणि त्या पुस्तकातील अभ्यास करताना एका पानाला फोल्ड मारत असते. हे पार्थ पाहतो आणि पार्थ अचानक टेबलवरील गुलाबाचं फूल घेतो आणि काव्याला देतो.
पाहतो.
त्यावेळेला काव्या देखील आश्चर्याने पाहते आणि काव्या म्हणते देशमुख लिमिट्स क्रॉस करताय तुम्ही. त्यावेळेला पार्थ म्हणतो मला माझ्या लिमिट्स माहीत आहेत. त्यानंतर काव्या म्हणते हे काय करताय तुम्ही? त्यावेळेला पार्थ म्हणतो अहो तुम्ही असं पुस्तकाला फोल्ड घालताय त्यापेक्षा हे गुलाब वापरा ना. त्यावेळेला काव्या म्हणते काय सांगताय, हे गुलाब कसं वापरायचं? आता इथे पार्थ म्हणतो लोक सुकलेला गुलाब वापरतात, तुम्ही काव्या देशमुख आहात, काहीतरी नवीन करा. असं म्हणत ते पुस्तक ओढून घेतो आणि त्यामध्ये गुलाबाचं फूल ठेवतो आणि ते फोल्ड करायला सांगतो. आता इथे काव्या ते गुलाबाचं फूल ठेवलेलं पुस्तक घेते आणि म्हणते बरं ठीक आहे, आणि असं करायला कोण सांगतं, तुमचं युनिव्हर्स? त्यावेळेला पार्थ हसतच म्हणतो ठीक आहे असं समजा वाटल्यास. आता पुन्हा काव्या म्हणते असं जर माझ्या पुस्तकामध्ये गुलाबाचं फूल कोणी पाहिलं आणि विचारलं ते कोणी दिले तर काय सांगायचं? त्यावेळेला पार्थ म्हणतो सांगा मी दिले म्हणून. नंतर काव्या थोडी आश्चर्यानं बघते, म्हणजे पार्थच म्हटलेला असतो ना नवरा बायकोंमधील प्रत्येक गोष्ट काय तुम्ही बाहेर सांगता काय, म्हणून काव्या तशी पाहत असते. त्यावेळेला पार्थ म्हणतो हां ठीक आहे अलिशाने दिले म्हणून सांगा. आता इथे पार्थ म्हणतो सांगा असं काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेला काव्या म्हणते हो खरं आहे. त्यानंतर काव्या म्हणते काय आणखी काही सांगितलंय का तुमच्या युनिव्हर्सने, काही मला सांगायचं आहे का अजून? त्यावेळेला पार्थ म्हणतो चला मी पळतो आता. त्यावेळेला काव्या म्हणते पळू नका सावकाश जा. आता पार्थ निघतच असतो तेवढ्यातच तिथे एक माणूस येतो आणि किती वाजले असं विचारतो आणि पार्थ घड्याळात वेळ पाहायला जातो तर मनगटावर घड्याळच नसतं. त्यावेळेला काव्या ते पाहते. आता पार्थ बाय म्हणतो आणि तिथून निघून जातो. त्यावेळेला काव्या स्वतःशीच बोलत असते आता तुमच्याकडे घड्याळ नाहीये पार्थ, पण संध्याकाळी तुम्हाला मोठं सरप्राईज मिळणार आहे, जस्ट वेट अँड वॉच असं म्हणत असते.
आता इथे जीवा आणि नंदिनीचा सीन दाखवला आहे. काय काय बोलताय तुम्ही, लो कॉस्ट हाऊस प्लॅनिंग? त्यावेळेला जीवा म्हणतो हो, लो कॉस्ट हाऊसिंग. आता नंदिनी म्हणते सॉरी, मला यातील काही माहिती नाही, प्लीज समजावून सांगाल का? त्यावेळेला जीवा म्हणतो हे बघ, आता बघ, दादा जी घरं बनवतो ती मोठ्या लोकांसाठी असतात, म्हणजे रो हाऊसेस किंवा बंगलोज असे असतात. पण दादा जी घरं बांधतो ना ती मिडल क्लास लोकांना नाही परवडत. मला अशी घरं बांधायची आहेत की जी सर्वसामान्य लोकांना राहण्यासाठी परवडतील. जीवा म्हणतो म्हणजे बघ ना, आता आपल्याकडे पाऊस पडतो, खूप पाऊस पडतो, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं आणि संसार उद्ध्वस्त होतात, म्हणून मला इतरांना परवडतील अशी घरं बांधायची आहेत. मी दादाला नेहमी म्हणत असतो, तुम्ही इतके इतके मोठे मोठे बंगले बांधता, घरं बांधता आणि ते लोकांना परवडत नाहीत, म्हणून कित्येक वर्ष ती पडूनच असतात. आता इथे नंदिनी म्हणते हो हे बरोबर आहे. त्यावेळेला जीवा म्हणतो म्हणून माझी इच्छा आहे, माझं स्वप्न आहे की मी, आता जीवा म्हणतो म्हणजे कमी खर्चात कमी पैशात लोकांना परवडेल अशी घरं मी बांधणार आहे. आणि याचमुळे काही लोकांना पत्र्याच्या घरात, कच्च्या घरात राहावं लागतं, ते राहावं लागणार नाही. म्हणजे काय होईल, झोपडीतील लोक चाळीत आणि चाळीतील लोक रो हाऊसमध्ये आणि रो हाऊसमधील लोक मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये जातील आणि सगळ्यांना घरं मिळतील, कोणीही बेघर राहणार नाही. आता नंदिनी म्हणते छानच प्लॅनिंग आहे. आता जीवा म्हणतो अगं मी ज्यावेळेला दहा वर्षाचा होतो त्यावेळेला आम्ही चाळीत राहत होतो, ते घर अगदी लहान होतं, पण त्या घरातील आठवणी खूप गोड होत्या. प्रत्येक घरातील बाई घर इतकं लक्क ठेवायची की म्हणजे असं वाटत सुद्धा नव्हतं की आपण एखाद्या छोट्याशा चाळीत राहत आहोत. म्हणजे ती घरं अगदी छोटी होती, पण त्या घरामध्ये इतकं छान आणि परफेक्ट इंटेरियर असायचं की खूप छान वाटायचं. म्हणजे जिथल्या तिथे सगळ्या वस्तू असायच्या. आणि तेव्हाच मला हे कळालं की सुखी होण्यासाठी मोठमोठ्या बंगल्यांची किंवा मोठमोठ्या वस्तूंची गरज नसते, पण छोट्या आणि टापटीप घराची गरज असते. म्हणून मला अगदी कमी पैशात पण खूप छान घरं बांधायची आहे आणि हेच मला या गरीब लोकांसाठी करायचं आहे. म्हणजे दादा आणि बाबा जे करतात त्यापेक्षा हे थोडं वेगळं आहे, पण मला हेच करायचं आहे. म्हणजे सामानसुद्धा घ्यायला मदत होईल, तुझ्या आनंद निवासमधील लोकांना देखील याचा फायदा होऊ शकतो. आता नंदिनी म्हणते खरंच खूप छान कल्पना आहे तुमची. खरं तर या गोष्टीला कल्पना नाही म्हणता येणार, ही गरीब लोकांची गरजच आहे. आता नंदिनी म्हणते कारण सर्वसामान्य लोकांचे काय हाल होतात, ते कशी बेघर होतात हे तुम्ही पाहिलं आहे, अनुभव घेतला आहे, म्हणून तुम्ही हे ठरवलं आहे, हे छान आहे. आता इथे जीवा म्हणतो नंदिनी बाबा आणि दादा जे करतात ते सुद्धा छानच आहे, त्यात काही हे नाही, पण मला गरजू लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, त्यांच्यासाठी घरं बांधायची आहेत. म्हणजे तू जे आनंद निवासमधील लोकांसाठी करतेस ना तसं काहीतरी मला करायचं आहे. नंदिनी मला जमेल नाही. त्यावेळेला नंदिनी म्हणते हो का नाही जमणार, जमेल, नक्की जमेल. आणि तुम्ही तर सर्वसामान्य लोकांसाठी काम करत आहात हे पाहूनच मला आनंद झाला आहे, नक्की तुमचं काम यशस्वी होणार.
मी आहे तुमच्यासोबत. त्यावेळेला जीवा म्हणतो तू आहेस सोबत कुठेपर्यंत? आता इथेच दोघंजण कॉफी घेत विचार करायला लागतात. नंदिनी हसत असते जीवाकडे पाहून, कारण जीवा काहीतरी काम करत आहे हे पाहूनच नंदिनीला आनंद झालेला असतो. त्यानंतर आता मानिनी आणि नंदिनी किचनमध्ये काम करत असतात. आता इथे मानिनी म्हणत असते, नंदिनी आता गणपती गेलेत ना म्हणून नॉनव्हेज बनवायला पाहिजे सगळ्यांसाठी. आता इथे मानिनी म्हणते, नंदिनी तू जर आता छोले, मसाले भात, पुरी हे जर केलंस ना तर तर कोणी सुद्धा खाणार नाही, निरनिराळी कारणं सांगतील आणि निघून जातील. कोणी म्हणेल मला भूक नाही, कोणी म्हणेल मला गॅस झाला आहे आणि कोणी म्हणेल मला नकोच आहे, असं म्हणून सगळे निघून जातील. तर आता एवढी कारणं सांगून कोणी उपाशी राहील का? तर नाही, अजिबात नाही. आता दुसऱ्या दिवशी तू ज्यावेळेला कचऱ्याचा डब्बा पाहायला जाशील त्यावेळेला तुला त्यामध्ये पॅकेज मिळतील, म्हणजे बाहेरून चिकन बिर्याणी ऑर्डर करून सर्वजण खाऊन मोकळी होतील. आता नंदिनी म्हणते बाप रे असं आई, सगळे तुमच्या लाडाचे परिणाम आहेत. आता नंदिनी म्हणते मी तर म्हणते जीवा आणि पार्थना मध्ये मध्ये पिठलं भाकरीच द्यायला हवी. आता मानिनी म्हणते अगं तू त्यांना देशील ग, पण आमच्या यांचं काय करशील? नंदिनी म्हणते म्हणजे काय हो आई? त्यावेळेला मानिनी म्हणते अगं, आता मानिनी म्हणते तुला काय वाटते मानिनी, ती चिकनची पॅकेट कुणी मागवली असतील? त्यावेळेला नंदिनी म्हणते कोणी हो आई? अगं तुझ्या सासऱ्यांनीच, दुसरं कोण, तेच मागवतात. अगं यांची पूस या दोघांना असते म्हणून तर ते दोघं शेपारले आहेत. या दोघी अशा बोलतच असतात तितक्यातच मानिनीला तिच्या ताईचा फोन येतो. आता मानिनी नंदिनीला म्हणते नंदिनी ताईचा फोन आहे, मी बोलते थोडा वेळ, तू इथे मटण शिजलं आहे का ते पहा. आता मानिनी इथे फोनवर बोलायला सुरू करते आणि थोडी हायपरच होते, थोडी घाबरलेलीच असते आणि फोनवर म्हणत असते अगं ताई काय बोलतेस तू, काय सांगतेस, असं म्हणत मानिनी खूपच घाबरलेली असते आणि खुर्चीवर खाली बसते. तिथे युग देखील आलेला असतो आणि नंदिनी गॅस बंद करते आणि मानिनीच्या पाठीमागे येते. मानिनी फोनवर म्हणत असते अगं हे कसं झालं, कधी झालं, मी येऊ का पुण्याला? अगं पण तू एकटी कशी? एवढ्यातच युग म्हणतो अगं आई काय बोलतेस, कुणाशी बोलतेस, काय झालंय? आता मानिनी फोनवर म्हणत असते अगं पण तुला काहीही गरज लागली तर तू मला सांग हं, मी अगदीच कधीही येईन, काळजी घे हं बाई, असं म्हणते आणि मानिनी तिच्या ताईचा फोन ठेवते. त्यावेळेला युग म्हणतो अगं आई काय झालंय सांग तरी. आता नंदिनी म्हणते आई पाणी घ्या बरं. त्यावेळेला मानिनी म्हणते अरे युग तुला माहित नाहीये, आपला पुण्याचा आनंद दादा आहे ना, त्याचा डिवोर्स झालाय. आता मानिनी बोलतच असते तेवढ्यातच नंदिनीला पाठीमागचा सीन आठवतो, ज्या सीनमध्ये मानिनी रडून काव्या आणि नंदिनीला सांगत असते की हे घर कधीसुद्धा तुटू देऊ नका. आता नंदिनी मानिनीला म्हणते पण काय झालं आई? आता मानिनी म्हणते ती मुलगी चांगली नव्हती ग, तिचं तिच्या बॉस बरोबरच अफेअर होतं, ते पण लग्नाच्या आधीपासून आणि लग्नानंतर सुद्धा ते सुरूच होतं, आणि ही मुलगी सोडून गेली म्हणून आनंदने काल रात्री झोपेच्या गोळ्या घेतलेत ग. आता मानिनीचं हे बोलणं ऐकून युग आणि नंदिनी दोघेही आश्चर्य झालेले असतात. आता मानिनी म्हणते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय त्याला, म्हणजे ताई सांगत होती आता बरा आहे तो, पण अशी का करतात बरं ही मुलं? आता युग इथे म्हणतो टेन्शन आला असेल त्याला त्या गोष्टीचं, कारण अपेक्षा वहिनीवर त्याचं प्रेम खूप होतं ना. आता मानिनी म्हणते अरे पण तिचं प्रेम होतं का त्याच्यावर? आता इथे युगची मात्र काही वेगळीच रिॲक्शन दाखवलेली आहे. युग थोडा जास्तच विचित्र रिॲक्ट होत असतो, त्याच्या डोळ्यामधून पाणी यायला सुरू झालेलं असतं. आता मानिनी ते म्हणत असते, युग जे सोडून जातात ना ते कधी प्रेम नसतंच. काय करता तुम्ही आजकालची मुलं ते सुद्धा कळत नाही. तुम्ही सोडून गेलेल्या प्रेमामध्ये स्वतःचा जीव द्यायला सुद्धा कमी करत नाही. एवढी मजल जाते तुमची आणि अशा वेळेला तुम्हाला तुमच्या आई वडिलांची आठवण होत नाही का? काहीच दिवसांपूर्वी आयुष्यात आलेल्या मुलीसाठी तुम्ही असं करता, पण एकदा विचार का करत नाही बरं? तुम्ही तिच्यावर प्रेम करता पण ती तुमच्यावर करते का? त्या स्वार्थी मुलीच्या नादात तुम्ही स्वतःचा जीव गमावण्याचा विचार करता आणि आई वडील त्यांचं काय याचा विचार करत नाही तुम्ही. आता इथे मानिनी खूपच हायपर झालेली असते. ती म्हणत असते, मी तर विचार सुद्धा करू शकत नाही की आपली पोटची मुलंच एखाद्या मुलीसाठी असं काहीतरी वागू शकतात. आता मानिनी अशी हायपर झालेली असते, ब बडबडत असते, पण युगची मात्र वेगळीच रिॲक्शन असते. म्हणजे त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते पाहून नंदिनी म्हणते, युग तुला काय झालंय, तू का इतकं रडत आहेस? आता मानिनी म्हणते, अरे युग तू रडू नकोस रे, होईल सगळं व्यवस्थित. आनंद दादा ठीक आहे, तुला वाटलं तर तू फोन कर त्याला. आता युग असं रडत आहे पाहून नंदिनीला असं वाटत असतं की को काय माहीत युगच्या मनाचा थांगच लागत नाही की त्याच्या मनामध्ये काय चालू आहे, म्हणजे तो आता जे रडत आहे त्या पाठीमागचे कारण काहीतरी वेगळंच असणार आहे. आता युगवर नंदिनीला संशय आलेला आहे. तेवढ्यातच हे तिघे बोलतच असतात, तेवढ्यातच तिथे काव्या येते. काव्या म्हणते, अरे काय झालं तुम्हाला, असे का बसलाय तुम्ही? काकू तुम्ही तुम्ही काय विचार करत आहात? अरे युग तू का रडत आहेस? अरे काय झाले मला कोणी सांगेल का? काव्या असं म्हटल्यानंतर युग तिथून पटकन निघून जातो आणि नंदिनी म्हणते, काव्या काही नाही ग, मी नंतर सांगते तुला. आता इथे काव्या म्हणते, ताई थोडं डल वाटत आहे ग, तो तुझा बेसन हळदचा फेस पॅक करून देतेस का मला, खूप फ्रेश वाटेल. आता नंदिनी म्हणते, हो हो मी देते तुला करून. असं म्हटल्यानंतर येते काकू म्हणून काव्या तेथून निघून जाते आणि नंदिनी देखील निघून जाते. आता काव्याने ते घड्याळ दुरुस्त करून आणलेलं असतं आणि घड्याळाचा बॉक्स ती कपाटामध्ये ठेवतच असते. तितक्यातच तिथे पाठीमागून मानिनी येते आणि मानिनी पाठीमागून काव्या अशी हाक मारते. त्यावेळेला काव्या पटकन तुम्ही असं रिॲक्ट होते. आता मानिनी म्हणते, अगं तुला एवढं घाबरायला काय झालं, मी आहे, हा लेप तुला नंदिनीने दिला होता तोच द्यायला आली आहे. आता काव्या थोडीशी घाबरलेली असते, अहो तुम्ही कशाला घेऊन आलात, मला आवाज दिला असता तर मी आले असते घ्यायला. आता इथे काव्या घाबरलेली असते, त्याचं कारण घड्याळ फुटला आहे हे मानिनीला समजेल या विचाराने, पण मानिनीला काही वेगळंच वाटत असतं. काव्या घाबरलेली असते म्हणून थोडं पाणी पिते. अगं नंदिनी फोडणी देत होती म्हणून मीच तिला म्हटलं की मी देऊन येते. त्यावेळेला काव्या म्हणते, बर बर ठीक आहे. तेवढ्यातच आता काव्याच्या पुस्तकामध्ये जे गुलाब असतं ते मानिनी पाहते. आता मानिनी ते गुलाब पाहून म्हणते, एवढं फ्रेश गुलाब तुला कुणी दिलं, छान आहे गुलाब, कुणी दिलं ग तुला? आता काव्याच्या तोंडून निघतं की अजून कोण देणार. एवढ्यातच तिला आठवतं की पार्थने सांगितलेलं असतं आलिशाने दिलं आहे असं सांगा इतरांना, म्हणून काव्या मानिनीला सांगते की ते गुलाबाचं फुल मला अलिशाने दिलं आहे. आता इथे काव्या खोटं बोललेली असते, त्याच्या पाठीमागचं कारण वेगळंच असतं, पण मानिनीला ते वेगळंच वाटतं. म्हणून ती पुढील भागाच्या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की मानिनीने अलिशाला फोन केलेला आहे आणि ती अलिशाला विचारत असते की तू काव्याला गुलाबाचं फूल दिलंस का गं? त्यावेळेला अलिशा स्पष्टपणे म्हणते, मी नाही दिलं काव्याला गुलाबाचं फूल.
आता इथे मात्र पुन्हा मानिनीच्या मनामध्ये काव्याबद्दल संशय निर्माण होत असतो. तर पुढील भागामध्ये मानिनी पुन्हा काव्याला काही बोलते का तेच आपण पाहणार आहोत.